थांबा.
हे बघा साहेब, इथे ना प्रत्येक गणित वावरा गणित ठसे आहेत इथं.
हं.
शेतकरी येण्यासाठी घाबरतो, हे ठसे पाहण्यासाठी ठसे पाहूनच घाबरतो. इकडे कुठलीही महिला येऊ शकत नाही.
हे ताजे ठसे कधीचे असते?
हे कालचे किंवा परादीचे ठसे आहेत.
थांबा रामारे, थांबा, इथे या.
ज्या व्यक्तीचा मुलगा गेलाय तो ह्याच रस्त्याने हमेशा जाणं येणं आहे त्याचं, रात्रीचं म्हणा दिवसा म्हणा. चिख चिखलाचा हा अं, परिसर आहे. पावसाळ्यात हाच प्रॉब्लेम आहे त्याला जाण्या येण्यासाठी कायमस्वरूपी.
आज अ, रोहन बोंबे याचा अंत्यविधी झालाय. महानुभाव पंथी होते, दफनविधी झाला पिंपरखेडमध्ये. आता त्यांच्या वस्त्र आपण या समोर अर्धा किलोमीटर अंतरावर त्यांचं तिथं घर आहे, जुनं घर, इथं नवीन घर आहे आणि त्या ठिकाणी पिंजऱ्यात एक अ, बिबट्या कैद झालाय. अ, याच्यापूर्वी अ, हे दादा आहेत, अ, शिवण्या बोंबेचे वडील, त्यांचा मुलीला अशीच घटना घडली आणि ती मुलगी त्याच्या मृत पावली ती. दादा, कधी घडली घटना ही, या किती तारीख झाली आणि काय भागात, ह्या भागात काय परिस्थिती?
नमस्कार, माझं नाव शैलेश बोंबे. अ, गेल्या बारा तारखेला ऑक्टोबरच्या सकाळी दहा वाजता बिबट्याने हल्ला केला होता, त्याच्यात ती जागीच गेली होती. अत्यंत इथं काय म्हणतात भयानक परिस्थिती आहे बिबट्यांची. दिवसासुद्धा आता आम्हाला बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. आणि गेल्या ही वीस दिवसात आज काल परवा जी घटना घडली ती तिसरी घटना आहे, तरी दखल घेत नाही वन विभाग काही. असं त्यांचा सिरियसपणा नाहीच आहे. फक्त ते काय करतात, एखादी घटना घडली की वेळ कशी निघून जाईल ती तेवढंच बघतात. फक्त कागदोपत्री आपल्याला आश्वासन देतात, शांत बसतात. परत एखादी घटना घडली, येणार, सांत्वन करणार, ते पुन्हा आश्वासन देणार, निघून जाणार. आता माझी घटना घडून तेवीस दिवस झालेत, तेवीस दिवस झालेत, त्याच्यानंतर अजून अशी काही कठोर भूमिका घेतलेली नाही आहे त्यांनी. त्याच्या दोन घटना घडल्यात. जर त्यांनी वेळीच कठोर अशी काहीतरी भूमिका घेतली असती तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती.
बिबट्या पकडला आहे, पण आता अ, त्याला मारण्याची मागणी आहे. ऑर्डर बंदच झाल्यात. ताड अ, गुजरातला पण अ, इथले बिबटे स्थलांतरित करणार असंही आश्वासन दिलं. याच्यावर काय म्हणणं?
आश्वासन दिलेलं आहे, आता ते कधी हलवणार काय करणार ते आम्हालाही माहीत नाही. ते तर आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून ऐकतोय का तिथं घेऊन जाऊ, इथून तिकडे हलवू. मग हे आधी का नाही केलं? हे जर अगोदर केलं असतं तर ही वेळ आज आली नसती. बरं, इतकी भयानक परिस्थिती परिस्थिती आहे आमच्या गावची. आजपर्यंत याच्या अगोदर ह्या घटना तीन घटना होण्याच्या अगोदर अठ्ठावीस बिबटे पकडलेले आहेत याच्या अगोदरही. हे जे आत्ता दहा पकडले ते वेगळे आहेत घटना झाल्याच्या नंतरचे. मग ह्या आद आधीच्या अठ्ठावीसचं रेकॉर्ड काय आहे, ते कुठं सोडलेत, काय केलंय? किंवा आत्ताचे हे जे आठ नऊ पकडलेत ते आहेत की नाही तिथं माणिकडोहला, त्याचाही आम्हाला संशय आहे.
या परिसरामध्ये एवढे बिबटे पकडले आणि आता दहशत आहे. अ, शाळा पण बंद ठेवल्या आहेत परिसरामध्ये, मुलं भयभीत आहेत.
भयभीत म्हणजे त्या आमच्या विद्यालयाच्या प्रांगणात ठसे दिसत आहेत स्पष्ट वाघाचे, तर कसे जातील ना आमचे पोरं पण शाळेमध्ये. भयभीत म्हणजे अत्यंत भयभीत आहेत. एक आत्ताही माझी मुलीची घटना घडल्याच्या नंतरही तीन ते चार दिवसानंतर हल्ला होता होता वाचलेले आहेत.
अ, नंदाताई, अ, तुमचं पण वस्तीवरती त्या दिवशी आपण आलतो, अ, शेतरस्ता मोकळा करायला तुम्ही ओढा दाखवला, तिथं हाडकं पडलेली होती, जनावरं खाल्लेली होती. काय परिस्थिती तुमच्या जांबूच्या परिसरामध्ये?
आमच्या जांबूतच्या परिसरामध्ये <clears throat> जवळजवळ आठ पिंपरखेड ते जांबूत अकरा मृत्यू झालेत. आणि आता त्या दिवशी आपण रस्त्याचे तुम्ही पाहणी करण्यात आलते ना, त्या दिवशी दोन दिवसापूर्वी त्याच दिवशी त्या बातमीत आहे, संध्याकाळी तो वाघ रस्ता खुला करण्यासाठी आलेले ते का होते अं, बाकीचे पुरुष, त्यांनी जाताना तिथं रोज हाडकं आणि रोज वाघ, वाघाची दहशत सोडून आम्हाला काही भेटतच नाही. वाघातून कसं वाचायचं एवढंच फक्त पाहते. आणि आता प्रत्येक महिलाचं, काही काहींच्या महिला एकच घरात आहे. आता मी एकच महिला आहे, माझे सासरे गोळ्या वगैरे खातात, न- सासू आजारी असते, मुलगा छोटा आहे, मी एकटी महिला सगळी शेती हाकते आणि त्या शेतीवरती सगळं कुटुंब चालवते. मग त्या कुटुंबावरती चालवताना रोज त्या हाडकातून मी संघर्ष देते. पण तेव्हा मी जाते ना, तेव्हा मी घरी येईल असं माझं कधीच मत नसतंय. मी ते शेतातून घरी येईन, मी माझ्या घरच्यांचा परिवार सांभाळीन असं माझं, मला मी घेऊनच जात नाही. जाते तेव्हा फक्त एकच घेऊन जाते, आपला जीव आपण तिकडे शेतात चाललोय, शेतातच जाणार आहे. आणि प्रत्येक हे वाघ घेतात, इथून सोडतात. आमचे एक मुलगा पण तिथं खालाय, सचिन जोरी म्हणून, तेव्हा आजपर्यंत किती वर्ष आले त्याला, तीन चार पाच वर्ष, तीन चार वर्ष नक्कीच झाले, पण त्याच्यावरती काय नाही. हे प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे का आमच्या प्रत्येक एक माणूस खाल्ला तर तुम्ही कोणताच नाही, अशा अकरा जण खाल्लेत, मग या अकरा जणांसाठी तुम्ही कोणता निर्णय घेतला नाही, या शासनाने घेतला नाही, ह्या अधिकाऱ्यांनी घेतला नाही, वन अधिकाऱ्यांनी घेतला नाही. मग हे जर होत असेल तर हे प्रत्येक शेतकऱ्यांचं म्हणणे आहे की आमच्या मुलांवरती हेच संकट येणार आहे आणि आम्ही पण असंच पळणार आहे उपाशी पोटी. आज ती शिवण्या गेली, न- हे रोहन गेलाय, ती आजी गेली, त्यांच्या घरात चार चार दिवस माणसं न जेवता असे पळतात. मुलं जाऊन सुद्धा, ही मुलं गेलेलं तर वेगळंच दुःख आहे, पण ही माणसं चक्कर येऊन पडतील, आजारी पडतील, सलाईन लावून हे आंदोलन करतात. ही किती प- किती वि- विचित्र घटना म्हणायला लागेल ना प्रत्येक शेतकऱ्याला. अरे याच्या ज्याच्या मागं कोणीच नाही, त्यांनी तर पळायचं कुठं, कुठं न्याय मागायचा? हा प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे, आम्ही शेती करायची कशी, काय करायचं. ही महिला तर तुम्हाला सांगते, बाहेर निघायला प्रत्येक महिलेचं भ्याव झाले. लघवीला मुलं सोडीना झालंय, आईच्या पोटाला पकडीतात, मला भीती वाटती, मला भीती वाटती. मुलं शाळेत जायला परिणाम झाले सगळ्या मुलांवरती. महिला महिला सुद्धा बाहेर निघाणी झाल्यात. आता ग्राउंडच्या आत राहायचं, राऊंड कितपत मारू शकतो? घराला मारलं, घराच्या पा- पाठी शेती आहे, काहींच्या शेत्या दोन दोन तीन तीन किलोमीटरवर शेत्या आहेत, त्यांचा जायचा संघर्ष आहे, करणार काय? हा मोठा एक स- स- श- सरकारला, शेतकऱ्यांना अ, भीती. वाघ म्हणजे हा माणसाला प- प- कुत्र्यांसारखे वाघ झालेत. पहिले असे नव्हते, शेतकरी रात्रात पाणी भरायचे, आणि प- कधी भीती वाटली नाही, कंची अडचण आली नाही. पण आता एक मात्र सगळ्यांना सांगणे, एक शिवण्या शिवण्याला न्याय भेटला नाही, याच्या अकरा पाठीमागच्या आठ नऊ जणांना न्याय भेटला नाही. आणि आज ह्या रोहनला जर त्यांनी एवढा संघर्ष केला नसता, एवढे एवढे अकरा जण गेले, याला एकालाही संघर्ष न झाल्यामुळे ह्या रोहनची प्रतिक्रिया पाहिल्यानंतर सगळे शेतकरी चिडले, त्यांच्या गाड्या पेटवल्या, त्यांचे ऑफिस पेटवले. हे शेतकरी किती, त्यांना पण संयम आहे ना, संयम नाही का? त्यांनी आजपर्यंत संयम अकरा जणांचा मृत्यूला संयम राखलाय. आणि आता शेवटचं त्यांना ते चिडले, त्याला कारण एकच आहे की तुम्ही इथून वाघ धरताय, चांडोला नेऊन सोडताय, चांडोळमधून सोडताय, खेडला नेऊन सोडताय आणि प्रत्येक गावातून बातमी येते का वाघाने आज माणूस पकडला, तिकडे एक महिलेने तिचं मूल पकडलंय, तिने शेपूट धरलंय. अरे कितपट ती महिला पण जाणार आहे, मूल पण जाणार आहे आणि असे घर परिवार बसणार आहेत. तेव्हा स- सरकारला एवढंच सांगणे, तुमचे वाघ जिथं असतील तिथं न्या, व्यवस्थित ठेवा, मारा, काय करायचं ते तुम्ही करा, पण निर्णय घ्या, इथवर या आणि सगळ्या शेतकऱ्यांना सांगा की आम्ही सगळे तुमचे हे शेतीतले वाघ आम्ही पूर्णपणे बंद करू.
अ, खरंच अ, ताईंच्या नंदाताईंच्या अश्रूवरनं कळतंय की काय अवस्था, बिकट अवस्था ह्या परिसरातली, मुलांची अ, अवस्था कशी असेल या याच्यावरनं कळतंय. अ, खरं तर बाळासाहेब, अ, तुम्ही शेतकरी संघटनेचं प्रदेशावरती काम करता, शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था आहे, हे आता सगळं सोडवा, आता आपण त्या विषयावर बोलणार नाही. ही जी परिस्थिती झाली आता, जगाचा पोशिंदा अ, शेतकरी, कृषीप्रधान देश, तरी शेतकऱ्याकडे पाहिलं जात नाही की खूप वाईट अवस्था आहे. राजकारणी निगरगट्ट आहेत, अधिकाऱ्यांना काही कळत नाही का काय, अधिकारी इथं येत नाहीत, अ, त्यांच्यावर रोष आहे, हे लोक चिडून होते त्यांच्यावरती. अ, काय अ, म्हणजे आता नेमकं काय परिस्थिती आता कशी होईल?
मुळातच महाराष्ट्रामध्ये अं, शेतकरीच असुरक्षित असुरक्षित आहे सगळ्या बाबतीमध्ये. रोज अं, दहा शेतकरी आत्महत्या करतात या राज्यकर्त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे. आणि आताची झालेली घटना तर अत्यंत दुर्दैवी आहे. मुळातच काय झालंय, आता मध्यंतरी मी एक बातमी ऐकली की नाही म्हणली आता त्या बिबट्यांची नसबंदी करायची. नको ते अं, बेजबाबदारपणे ह्या गोष्टी करून नसबंदी करायची का माणसं आहेत का काय जनावर, दुसरी जनावर पाळीव जनावर आहेत का म्हणून घ्यायची आणि त्यांची सगळ्यांची नसबंदी करायची. अरे तुम्ही त्या संसदेमध्ये काम करतात सगळे राज्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही ते कायदा रद्द करा ना, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा. काय पर्यावरणाचा कुठं ऱ्हास होतोय ते पाहणं, तुम्हाला त्याची खूप चिंता वाटते पर्यावरणाची, तर तुमच्या जवळ तुमच्या त्या मंत्रालयामध्ये सांभाळा ना. तिथं बाहेरून ते चित्ते आपले लोकप्रतिनिधी या देशाचे जर बाहेरून चित्ते इथं आयात करीत असतील आणि आमची लेकरं बाळ जर सोडत असतील. आता मी सांगतो तुम्हाला, आता मी खास त्यासाठीच आलेलो इथं. बरं झालं तुम्ही आपला आवाज आणि तुमचं मनापासून आभार मानतो मी याच्यासाठी की आमचा मेसेज त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. आता गाड्या आणि ऑफिसावर नाही, आम्ही लोकप्रतिनिधी सोडणार नाही. आता मध्यंतरी एका आंदोलनामध्ये एक आमदार म्हणले की नाही त्या लोक आमदाराला कापा, कसल्या प्रतिक्रिया उठल्या. अरे आम्ही जर इथं रोज बळी जात असेल तर तुम्हाला कापायला नाही, तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही तुम्हाला फिरून देत नसतो. आता ते सांगा, उद्या तुम्ही आता उद्या आता कलेक्टर साहेब तिथे येणार आहेत, मला त्यांना सुद्धा सांगायचे या निमित्तानं. आणि वन वन वनमंत्री गणेश नाईक साहेब आहेत, वन तो तो कायदा रद्द करा, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा. मारणं वगैरे विषय वेगळा आणि सगळ्याला मारायला संधी द्या. तुम्ही काय मारणार आहात? ते काय म्हणते तसंच इथून सोडता, इथून पकडता आणि दुसरीकडे नेऊन सोडता. आमच्या परिसरामध्ये ते बिबटे आलेच कसे? कसे आले आमच्या परिसरामध्ये बिबटे ते?
तुम्ही ज्या भागामध्ये राहता, अ, तुमच्या इनामगाव गाव, तिथं काय परिस्थिती बिबट्यांची?
अहो, मला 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 स्वतःला सहा वेळा भेटले. आमच्या घरी सुद्धा एकदा बिबट्याने दोन आमचे दोन नातू खेळत होते, अं, साधारण संध्याकाळच्या सहा सात वाजता पटकन ती एका वेळी खेळत असताना उगाच ती सावधगिरीची शे- मुलं हुशार होती, त्यांनी पाहिलं, बॅटरी दाबून पाहिलं, तेव्हा ते पळून गेला. मला स्वतःला दोन दोन भेटले पाच सहा वेळा. मी सुद्धा अनेक वेळा त्यातून वाचलो मी स्वतः.
एकंदरीतच पूर्ण शिरूर तालुक्यामध्ये हा उपसाचं प्रमाण जास्त आहे. शेती अ, प्रधान हा तालुका झालेला आहे. अतिशय वाईट अवस्था या ठिकाणी झालेली आहे. शासनाने याच्यावरती कडक बंदोबस्त करणं गरजेचं आहे. नाहीतर मग तुमच्या अ, जसे पाळता तुमच्या पिंजऱ्यामध्ये तसे घेऊन जा, असं शेतकरी संघटनेचे बाळासाहेब अ, गाडगे यांचं म्हणणं आहे. नंदाताई असतील किंवा शिवण्याचे वडील असतील, ह्या सर्व लोकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि खूपच वाईट अवस्था आहे. सरकारने याच्यावरती निर्णय घेणं अ, गरजेचं आहे. त्यांच्या नसबंदी तर आहेच, पण बाकीच्याही उपाययोजना असतील त्यांच्या, हे करणं गरजेचं आहे. मी रवींद्र खुडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.